नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news channel आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मावळ व रायगड लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक व पत्रकार परिषद पार पडली. यावेळी व्यासपीठावर रायगड जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्षा ॲडव्होकेट श्रद्धा ठाकूर, जिल्हा उपाध्यक्ष मिलिंद पाडगावकर, उरण तालुकाध्यक्ष विनोद म्हात्रे, पनवेल तालुकाध्यक्ष नंदराज मुंगाजी, डॉक्टर मनीष पाटील, किरीट पाटील, अखलाक शिलोत्री, मार्तंड नाखवा, रेखा घरत, वैभव पाटील आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपकडून सुटबुद्धीने राजकारण सुरू आहे. पक्षाकडून ईडी, सीबीआय यासारख्या दबाव यंत्राचा वापर करून भाजपामध्ये पक्षप्रवेश करून घेतले जात आहेत. सत्ता काबीज करण्यासाठी भाजपा कोणत्याही थराला जात आहे. मलाही भाजप पक्षात येण्याची ऑफर आली होती, परंतु जीना यहाँ मरना यहाँ इसके सिवा जाना कहाँ असे म्हणत शेवटपर्यंत काँग्रेसची साथ सोडणार नसल्याची स्पष्टोक्ती महेंद्र घरत यांनी यावेळी दिली. पुढे बोलताना ते म्हणाले, रायगड व मावळ लोकसभा मतदारसंघात प्रत्येक कार्यकर्ता जोमाने प्रचाराच्या कामाला लागला आहे, कारण जनतेचे सरकार येण्यासाठी राहुल गांधी यांचे हात बळकट करणे ही त्यामागील भावना आहे.
त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून रायगडमध्ये अनंत गीते उमेदवार आहेत आणि मावळमध्ये संजोगजी वाघेरे आहेत. तर दोघांच्या प्रचाराला आम्ही लागलो. मध्ये इन बिटवीन ज्या आमच्या सीट संदर्भात वाटाघाटी चालू होत्या, भिवंडी, सांगली या ज्या अडचणी होत्या त्या आता सगळ्यावर पार पडदा पडलेला आहे आणि रायगड काँग्रेस ही दोन्ही मतदारसंघामध्ये शिवसेनेचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या माध्यमातून कामाला लागले. सांगण्यास विद्यमान खासदार फक्त चांगले हसतात, जास्त बोलत नाही. संसदमध्ये संसद रत्न ते मिळवतात, ते आपण जास्त भाषणं त्यांची ऐकत नाही, पण ते ग्राउंडवर झिरो आहेत. ज्या पद्धतीनं उरण, पनवेल, खोपोलीमध्ये आपण कर्जतमध्ये औद्योगिकरण झालं आहे, त्याचा जो सी एस आरचा पैसा आहे परराज्यात चालला आहे. आपल्याकडं कुठलाही पैसा पैसा येत नाही आहे. सिडकोच्या माध्यमातून रोज आमच्या इथं घरं तोडली जातात, अनेक हजार लोकांना नोटीस दिल्यात. त्यांना मी स्वतः भेटलो का बा याचा काहीतरी मुख्यमंत्री तुमचे उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना आम्ही कारवाई थांबवण्याचा निर्णय झाला होता. आज ते काही त्यांनी शून्य काम या खाली भागामध्ये केलं आहे. इथला प-, प्रचंड या तीन मतदारसंघामध्ये बारणेंच्या विरुद्ध नाराजी आहे, ते झिरो काम केलं आहे म्हणून त्यांच्या विरुद्ध मतदान होतं.
साहेब, सर्व पक्ष.
करून आर पी आयचा प्रचंड ग्रुप महेश सालुंके सगळं आता आपले राज सदावर्ते पडले, ते त्यांनी स-, सगळेच्या सगळे पदाधिकारी आमच्याकडे आले. काँग्रेसमध्ये सगळ्यात जास्त आमच्याकडे ओघ आहे. काँग्रेसच लोकांना पडते का काँग्रेसशिवाय पर्याय नाही आणि काँग्रेस का हात आम आदमी के साथ. तर काँग्रेस लोकांना भावले की ते धर्म, जात, पंथ असा कुठलाही विचार तिथं नाही आहे आणि म्हणून लोकांना काँग्रेस पटते.
खरंच साहेब.